त्यांनी ठरवलंय त्यात काही चुकीचं नाहीये. पण माझ्या बालपणच्या इतक्या आठवणी त्या वास्तूंशी जोडलेल्या आहेत ना, वाईट तर वाटणारच ना. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही गावी जायचो. सगळी मिळून 5-6 भावंड खूप हुंदडायचो. आंबे खायचे, विहिरीच्या मोट्यावर आंघोळी करायच्या, चिंचा, आवळे, बोरं, मक्याची कणसं. कधी नाताळच्या सुट्टीत गेलो तर हुरडा असला मेवा मनसोक्त हादडायचा. आजी मामी किती प्रेमानं लाड करायच्या. गावाकडून परत येताना डोळ्यातलं पाणी खळायचं नाही. आता ते सगळं इतिहास जमा होणार याचं वाईट वाटतंय, दुसरं काही नाही. नमस्कार श्रोते हो, मी आहे तुमची होस्ट द्वितीया. आज मी तुम्हाला वाचून दाखवतीये लेखकानेच लेखकाला लिहिलेलं पत्र. निसुगपणाचा शेला या पुस्तकातून. पुस्तकाचे लेखक आहेत प्रभाकर बापू करंदीकर सर. परवा सकाळीच माझ्या मामे सासऱ्यांचं पत्र आलं आणि ते वाचून पत्नी थोडी अस्वस्थ झाल्याचं जाणवलं. म्हणून मी मुद्दाम मागून घेऊन ते पत्र वाचलं. गावाकडे तिच्या आजोळची वडिलोपार्जित थोडीफार शेतजमीन आणि वाडा आहे. ती प्रॉपर्टी विकून टाकण्यासंबंधी तिच्या मामांनी लिहिलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे तिचे थोरले मामा म्हणजे दत्तू मामा गावीच राहायचे, शेती बघायचे आणि शाळेची पुस्तकं, स्टेशनरी वगैरेचं एक दुकानही त्यांनी काढलं होतं. काही वर्षांपूर्वी ते गेले. त्यांचे दोन्ही पाठचे भाऊ केव्हापासूनच शहरात स्थायिक झाले होते. शशी हायकोर्टात प्रॅक्टिस करतो आणि धाकटा बाळ मुंबईतच एका प्रकाशन संस्थेत नोकरी करतो. दत्तू मामांचा एकुलता एक मुलगा आर्मीत गेला होता. अगदी तरुण वयातच तो शहीद झाला होता. काही वर्षांपूर्वी मामीही वारलेल्या. त्यामुळे गावाकडे दत्तू मामा एकटेच होते. वय झाल्यामुळे त्यांनी दुकान बंद करून टाकलं होतं. शेतीही वाट्याने करायला दिलेली. आता तर तेही राहिले नाहीत. मग गावाकडे जाऊन कोण राहणार? म्हणून ती सगळी प्रॉपर्टी विकण्याचं दोघा मामांनी ठरवलं होतं. गावाजवळूनच नवा हायवे निघाल्यामुळे जमिनींना चांगल्या किमतीही आल्या होत्या. पत्र वाचून मी म्हणालो, त्यांचा निर्णय बरोबरच वाटतो मला. दत्तू मामांना जाऊनही 3-4 वर्ष झाली. जुन्या घराची देखभाल करायला कोणी नाही. नोकर चाकरांकडून काय काय होणार? नाही रे, त्यांनी ठरवलंय त्यात काही चुकीचं नाहीये. पण माझ्या बालपणच्या इतक्या आठवणी त्या वास्तूंशी जोडलेल्या आहेत ना, वाईट तर वाटणारच ना. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही गावी जायचो. सगळी मिळून 5-6 भावंड खूप हुंदडायचो. आंबे खायचे, विहिरीच्या मोट्यावर आंघोळी करायच्या, चिंचा, आवळे, बोरं, मक्याची कणसं. कधी नाताळच्या सुट्टीत गेलो तर हुरडा असला मेवा मनसोक्त हादडायचा. आजी मामी किती प्रेमानं लाड करायच्या. गावाकडून परत येताना डोळ्यातलं पाणी खळायचं नाही. आता ते सगळं इतिहास जमा होणार याचं वाईट वाटतंय, दुसरं काही नाही.
हो, पण तसं बघायला गेलं तर मोठं झाल्यावर असं कितीसं जाणं होतं तुझं तरी? 2-3 वर्षातून कधीतरी एकदा, तेही 1-2 दिवसच. तेही खरंच म्हणा. आजी आजोबा गेल्यालाही किती वर्ष झाली. पुढे तर मामीही गेली आणि एवढ्या मोठ्या घरात मामा एकटेच मागे राहिले. त्यांनाही खूप उदासवाणं झालं होतं. बाळ मामाला तरी गावी जाऊन राहायला काय झालं होतं? त्याची नोकरीही फार काही मान मरातबाची नाहीये. पण इंदू मामी पक्की मुंबईकर ना. तिला गावी राहणं अजिबात आवडायचं नाही. बोलता बोलता तिचा गळा दाटून आला. खरं म्हणजे अशा भावना दाटून आल्या की त्याचा कड जाऊ देणं हेच चांगलं असतं. चर्चा करून काही कोणाला दिलासा मिळत नसतो. पण हे शहाणपण दर खेपेला सुचतंच असंही नाही. त्यामुळं मी उगाचच बोलत राहिलो. हा नोस्टॅल्जिया काही उपयोगाचा नसतो. त्या सगळ्या जर तरच्या गोष्टी. आणि बाळमामा गावी न जाता मुंबईतच राहिला ते चुकलं की बरोबर हे ठरवणारे आपण कोण? त्याच्या मुलांची शिक्षणं, त्यांची करिअर्स, नोकऱ्या हे सगळं गावात राहून थोडंच साधणार होतं. आणि समजा तो गावी गेला असता तर त्यामुळं तुझ्या आयुष्यात असा किती फरक पडणार होता? माणसानं वर्तमान काळात जगावं, भूतकाळाची ओझी पाठीवर वागवू नयेत आणि भविष्यकाळाची चिंता करू नये, तरच जगणं सुसह्य होतं, मी म्हटलो. एक लांब सुस्कारा टाकून ती म्हणाली, कोरडा पाषाण होऊन जगण्यात तुला गोडी वाटत असेल, पण सगळीच माणसं सारखी नसतात. तिथेच आमचा संवाद संपला. नंतर काही दिवसांनी मी ही गोष्ट माझ्या बालमित्राला सहज सांगितली. तो म्हटला, तुझं नाव अँड here हे तत्वज्ञान मलाही पटतं, पण माझ्या घरात हे बोलण्याची काही सोय आहे का सांग? खरंच होतं ते, कारण त्याची बायको पक्की इतिहास वेडी, म्हणजे कॉलेजात बॉटनी शिकवणारी, पण हौस सगळी जुन्या पान्या गोष्टींची आणि आवड प्रवासाची. देशातला प्रत्येक प्रांत पायाखाली घातलेला, पण जिथे जाईल तिथे म्युझियम्स पाहण्यात आणि बाजारातल्या गल्ल्याबोळातली दुकानं पालती घालण्यात हिचा सारा वेळ मोडतो. पारंपरिक हस्तकला, हातमागाची वस्त्र, काळवंडलेल्या मूर्ती आणि शिल्प हे खरे तिच्या आवडीचे विषय. 100% कॉटनचे कपडे ती नेहमी वापरते. फार झालं तर लग्न समारंभात जुन्या डिझाईन्सच्या सिल्क साड्या, त्याही हातमागावर विणलेल्या. घरात एवढी सगळी सुबत्ता आहे, पण सगळी सजावट, सगळं फर्निचर हट्टानं जुन्या बाजारातून आणून रिस्टोअर केलेलं. पडदे, सतरंजा, टेबल क्लॉथ एक जात हातमागावरचं. त्यामुळे त्यांच्या घरी गेलं की आपण सरंजामशाहीच्या काळात गेल्याचा भास होतो. तिला चिडवण्यासाठी माझा मित्र म्हणतो, जी किमान 100-150 वर्षापूर्वीची नाही आणि तरीही तुला आवडते अशी एकच वस्तू या जगात आहे.
ती म्हणजे मी. असो. माझ्या मामे सासऱ्यांच्या घराची कथा ऐकून माझ्या बायकोशी सहमती जाहीर करून टाकत ती म्हणाली, here and now वगैरे ठीक आहे, त्यातून कोणाची सुटका नाहीये, पण वर्तमानात जगायचं म्हणजे काय भावनाशून्य होऊन राहायचं का? आपण असं करूया, आपण एकदा त्या गावी जाऊया. तुम्ही दोघं त्याला पिकनिक म्हणा हवं तर, पण ते घर विकण्यापूर्वी निदान एकदा तरी तिला तिचा नोस्टॅल्जिया असोशीनं जगू दे. एक दोन दिवसांपुरतं का होईना तिला तिच्या बालपणाच्या आठवणीत खोल बुडून जाऊ देत. मन हलकं होईल तिचं. मलाही खूप आवडेल 2 दिवस घड्याळाचे काटे मागे फिरून बघायला. मी घरी आल्यावर तिला हे सगळं सांगितलं. ती म्हणाली, किती सेन्सिबल आयडिया. आजच मी दोन्ही मामांना फोन करून सगळं ठरवते. आपण नवरात्रात जाऊया, ठरलं. का? नवरात्राचं काय मोठं महत्व आहे? अरे, त्या गावात देवीचं एक खूप जुनं देऊळ आहे. दरवर्षी नवरात्रात उत्सव असतो आणि पहिल्या पूजेचा मान वंशपरंपरेने आमच्याकडे होता. माझे आजोबा काय, दत्तू मामा काय, अतिशय भक्तिभावानं पूजेला जायचे. दत्तू मामा गेल्यावर कोणी जातं की नाही मी विचारलं नाही, पण बहुधा बाळमामा जात असावा. या खेपेला सगळेजण जमले तर किती छान होईल नाही? ती उत्साहानं बोलत सुटली. कालचं तिच्या मनावरचं मळब कुठल्या कुठे पळालं होतं. माझ्या मनात आलं, यालाच सायकोथेरपी म्हणतात का? धन्यवाद श्रोते हो. हे होतं लेखकानेच लेखकाला लिहिलेलं पत्र निसुगपणाचा शेला या पुस्तकामधून. हे पुस्तक प्रफुल्लता प्रकाशनने प्रकाशित केलेलं आहे. प्रभाकर करंदीकर सरांनी लिहिलेलं आहे. हे पुस्तक सर्व प्रमुख विक्रेत्यांकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. पुस्तक विकत घेण्यासाठीची डायरेक्ट लिंक मी शो नोट्समध्ये आणि यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा. हे पुस्तक म्हणजे एक वेगळा प्रयोग आहे. हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. तुमच्या पुस्तकाबद्दलच्या प्रतिक्रिया आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन पुस्तकासोबत आणि एका नवीन विषयाबरोबर. Thank you.